तुम्ही रेल्वेनं प्रवास करता का? तुम्ही एल पी जी सिलेंडर वापरता का? तुम्ही यू पी आयनं व्यवहार करता का? मग ही बातमी नक्की पहा, कारण एक ऑक्टोबरपासून तुमच्या आमच्या जीवनाशी संबंधित सात नियमांमध्ये बदल होत आहेत. यात ऑनलाईन गेमिंगपासून ते रेल्वेच्या तिकिटापर्यंत अनेक नियम बदलणार आहेत, ज्याचा परिणाम सामान्यांच्या खिशावर होणार आहे. एक ऑक्टोबरपासून काय काय बदलणार आहे सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. खरं तर दर महिन्याच्या एक तारखेला सरकारी नियमांमध्ये काही ना काही बदल होत असतात. त्यानुसार एक ऑक्टोबरपासूनही काही नियमांमध्ये बदल होत आहेत. यात सर्वात महत्त्वाचा बदल होणार आहे तो राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये. आता तुम्ही एकाच पॅन क्रमांकावरून अनेक योजनांमध्ये गुंतवणूक करू शकणार आहात. याशिवाय कोणत्या नियमांमध्ये काय बदल होणार आहेत पाहूया. पहिला बदल होणार आहे तो ऑनलाईन गेमिंगमध्ये. ऑनलाईन गेमिंगचे नियम बदलणार आहेत. ऑनलाईन गेमिंगच्या जगात एक ऑक्टोबरपासून मोठा बदल होणार आहे. नवीन नियम लागू होण्याआधी सरकारनं गेमिंग कंपन्या, बँका आणि इतर संबंधितांशी चर्चा केली होती. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या कायद्याला आधीच मंजुरी दिली आहे. या नियमांचा उद्देश ऑनलाईन गेमिंगला अधिक सुरक्षित आणि पारदर्शक बनवणं हा आहे. खेळाडूंना फसवणुकीपासून वाचवणं आणि कंपन्यांवरही कठोर नियंत्रण ठेवता यावं हा यामागचा हेतू असल्याचं सांगण्यात येत आहे. रेल्वे तिकीट बुकिंगच्या नियमातही बदल होतोय. रेल्वे तिकीट बुकिंगमध्ये एक ऑक्टोबरपासून महत्त्वाचा बदल होणार आहे, ज्याचा सर्वसामान्य प्रवाशांवर परिणाम होणार आहे. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून ऑनलाईन रेल्वे तिकीट बुकिंगमध्ये सुरुवातीची पंधरा मिनिटं फक्त त्या प्रवाशांना मिळतील ज्यांचं I R C T C खातं आधारशी जोडलेलं आणि पूर्णपणे ऑथेंटिकेटेड म्हणजे प्रमाणीकृत असेल. हा नियम तात्काळ तिकीट बुकिंगसाठी तयार करण्यात आलाय. शेवटच्या क्षणी बुकिंग करणाऱ्या दलाल आणि एजंट्सच्या मनमानीवर लगाम बसवण्याच्या हेतूनं या नियमात बदल करण्यात येतोय, जो एक ऑक्टोबरपासून लागू होईल. तिसरा बदल आहे युपीआयशी संबंधित. आता युपीआय कलेक्ट रिक्वेस्ट बंद होणार आहे. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून युपीआय म्हणजे युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस वापरकर्त्यांसाठी एक मोठा बदल होऊ शकतो. आता तुम्ही फोन पे, गुगल पे किंवा इतर कोणत्याही पेमेंट ॲपवरून थेट तुमच्या मित्र, नातेवाईक किंवा कोणत्याही व्यक्तीकडे पैसे मागू शकणार नाहीये. खरं तर युपीआयचं कलेक्ट रिक्वेस्ट किंवा पूल ट्रान्झॅक्शन हे फीचर पूर्णपणे बंद केलं जाणार आहे. हे तेच फीचर आहे ज्याद्वारे तुम्ही दुसऱ्या कुणाकडे तरी पेमेंटची रिक्वेस्ट पाठवून पैसे मागू शकत होता. ऑनलाईन फसवणूक आणि फिशिंग पासून बचाव करण्यासाठी एन पी सी आयनं हे महत्त्वाचं पाऊल उचललंय. नियमातल्या या बदलामुळे युपीआय व्यवहार अधिक सुरक्षित करण्याचा हेतू आहे. चौथा बदल हा पी एफ खातेधारकांसाठी आहे. पी एफ खातेधारकांसाठीही मोठी बातमी आहे. एक ऑक्टोबरपासून पी एफ खातेधारकांना सरकारकडून दिलासा मिळू शकतो. या संदर्भात एक महत्त्वाची बैठक होणार आहे. दहा किंवा अकरा ऑक्टोबर रोजी होणाऱ्या या महत्त्वाच्या बैठकीत एक प्रस्ताव ठेवला जाणार आहे. त्यानुसार सदस्य असलेल्यांना त्यांच्या पी एफ खात्यातून ए टी एम मधून थेट पैसे काढता येऊ शकतात. या बैठकीत किमान पेन्शन एक हजार रुपयांवरून दीड ते अडीच हजार रुपयांपर्यंत वाढवण्यावरही चर्चा होऊ शकते. यासोबतच ऑक्टोबरमध्ये ई पी एफ ओ आपली नवीन डिजिटल सेवा E P F O three point O सुरू करू शकते. पुढचा निर्णय हा घरात महिलांच्या आयुष्याशी संबंधित महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे एल पी जी सिलेंडर.
पुढच्या महिन्यापासून एलपीजीच्या किमतीत बदल होतोय. दर महिन्याप्रमाणेच यावेळीही एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एलपीजी सिलेंडरच्या किमतीमध्ये बदल दिसून येऊ शकतो. गेल्या महिन्यात ही किंमत एक हजार सहाशे एकतीस रुपये पन्नास पैशांवरून कमी होऊन एक हजार पाचशे ऐंशी रुपये इतकी झाली होती. मात्र नुकताच जीएसटी दर कमी झाल्यानंतरही गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्या नव्हत्या. आता मात्र त्या किमतीत बदल होऊ शकतो. त्यामुळे एक ऑक्टोबरला हे बदल समोर येतील. पेन्शन म्हणजे निवृत्ती वेतनाशी संबंधित नियमांमध्येही बदल होऊ शकतो. त्यानुसार एनपीएस म्हणजे नॅशनल पेन्शन स्कीममध्ये म्हणजे राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये एक मोठी सुधारणा करण्यात आली आहे. एक ऑक्टोबरपासून एनपीएस मध्ये मल्टिपल स्कीम फ्रेमवर्क लागू होणार आहे. पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरणानं राष्ट्रीय पेन्शन प्रणाली म्हणजे एनपीएस मध्ये एक मोठी सुधारणा केली आहे, जी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. या सुधारणेला मल्टिपल स्कीम फ्रेमवर्क असं नाव देण्यात आलंय. या अंतर्गत आता गैर सरकारी क्षेत्रातले कर्मचारी, कॉर्पोरेट व्यावसायिक आणि गिग वर्कर्स एकाच पॅन क्रमांकाद्वारे अनेक योजनांमध्ये गुंतवणूक करू शकतील. यामुळे गुंतवणूकदारांना त्यांचं सेवानिवृत्तीचं नियोजन अधिक मजबूत आणि सुरक्षित करता येईल. पुढचा बदल हा एक ऑक्टोबरपासून होणार आहे. तो पॅनमध्ये एक ऑक्टोबरपासून आणखी एक नियम बदलणार आहे, जो पॅन क्रमांकाशी संबंधित आहे. आता तुम्हाला एकाच पॅन क्रमांकावर अनेक योजनांमध्ये गुंतवणूक करता येणार आहे. पी एफ आर डी एच्या नवीन मल्टिपल स्कीम फ्रेमवर्क म्हणजे एम एस एफ अंतर्गत एकाच पॅन क्रमांकावरून अनेक योजनांमध्ये गुंतवणूक करता येईल. यापूर्वी फक्त एकाच योजनेत गुंतवणुकीची परवानगी होती, पण आता गुंतवणूकदार त्यांच्या सोयीनुसार किंवा जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार पर्याय निवडू शकतील. त्यामुळे जर एखाद्याला सुरक्षित गुंतवणूक करायची असेल तर तो बॅलन्स्ड किंवा डेट स्कीम निवडू शकतो. तर जास्त परतावा मिळवू इच्छिणारे गुंतवणूकदार शंभर टक्के इक्विटी आधारित योजनांमध्ये पैसे गुंतवू शकतील. असे हे सात नियम आहेत ज्यात एक ऑक्टोबरपासून बदल होणार आहेत. या बदलांबाबतची माहिती लोकमत डॉट कॉम वर आम्ही वेळोवेळी देत राहू. या सगळ्या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.